देशात कोविड रुग्णसंख्येत वाढ झालीय. पीएम किसानचा विसावा हप्ता कधी येणार? तर आता तुम्हाला भातापासनं ग्रीन टी सारखे फायदे मिळणार आहेत. मिरज ते कोल्हापूर प्रवास जलद होतोय. काही मिनिटातच तात्काळ तिकीटं सुद्धा कन्फर्म होणार आहेत. विधानसभेत बंगळुरू संघाचा सन्मान झालेला आहे. तर मराठी संस्कृतीचं खरं दर्शन नसणाऱ्या चित्रपटांच्या ऑफर्स आल्या असं श्रिया पिळगावकर म्हणालीय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज पाच जून, वार गुरुवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिलीच बातमी आहे देशात वाढणाऱ्या कोरोना रुग्णांची. देशात सध्या कोरोना रुग्णसंख्येत पुन्हा एकदा वाढ होतीये. चार जून दोन हजार पंचवीस पर्यंत देशात चार हजार तीनशे दोन सक्रिय रुग्ण सापडले आहेत. गेल्या चोवीस तासात आठशे चौसष्ट नव्या रुग्णांची नोंद झाली आहे. या पार्श्वभूमीवर केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं राज्य व केंद्रशासित प्रदेशांच्या आरोग्य अधिकाऱ्यांसोबत आढावा बैठक घेतली आहे. बहुतांश रुग्ण सौम्य लक्षणांमुळे घरच्या घरीच उपचार घेत आहेत. एक जानेवारीपासून आतापर्यंत चौवेचाळीस मृत्यूही नोंदवण्यात आलेले आहेत. हे सगळे रुग्ण आधीपासूनच इतर गंभीर आजारांनी ग्रसित होते. राज्यांना ऑक्सिजन आयसोलेशन बेड्स आणि व्हेंटिलेटर्स आणि अत्यावश्यक औषधांचा साठा सुनिश्चित करण्याचे निर्देशही देण्यात आलेले आहेत. दोन जून रोजी देशभरातील ऑक्सिजन पुरवठा यंत्रणांवरील मॉक ड्रिल पार पडली. आरोग्य केंद्रांमध्ये सुविधा पातळीवर सज्जतेसाठी मॉक ड्रिल घेण्याच्या संदर्भात निर्देश देण्यात आले आहेत. राज्य आणि जिल्हा पातळीवर I D S P अंतर्गत कार्यरत सर्वेक्षण युनिट्समार्फत इन्फ्लुएन्झा सदृश आजार आणि तीव्र श्वसन संक्रमण यांवर बारकाईनं नजर ठेवली जाते. रुग्णालयात दाखल सर्व रुग्णांची आणि इतर पाच टक्के रुग्णांची कोव्हिड चाचणी करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. पॉझिटिव्ह नमुन्यांचं जिनोम सिक्वेन्सिंग I C M आरच्या व्हायरोलॉजी प्रयोगशाळेतनं केलं जात आहे. हात वारंवार धुणं, खोकलताना किंवा शिंकताना योग्य शिष्टाचार पाळणं आणि आजारी असताना गर्दीपासून दूर राहणं याचं पालन करण्याचं आवाहन करण्यात येत आहे. श्वसन लक्षणं असलेल्या व्यक्तींनी स्वतःचं लक्षण तपासून पाहावं, तसंच प्रकृती बिघडली तर तत्काळ वैद्यकीय सल्ला घ्यावा. कोविड संदर्भातल्या अफवा आणि चुकीच्या माहितीवर विश्वास ठेवू नका. आरोग्य मंत्रालयाच्या संकेतस्थळावर जाऊनच माहिती घ्या असं सांगण्यात आलेलं आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे प्रधानमंत्री किसान सन्मान निधीच्या हफ्त्याची. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी हा शेतकऱ्यांना थेट उत्पन्न देण्यासाठी भारत सरकारनं सुरू केलेल्या प्रमुख कल्याणकारी कार्यक्रमांपैकी एक आहे. कृषी उत्पादन वाढवण्यासाठी आणि ग्रामीण उत्पन्न स्थिर करण्यासाठी ही योजना आहे. ही शेतकऱ्यांच्या निविष्ठा खरेदी करण्यासाठी, शेतीच्या कामकाजात सुधारणा करण्यासाठी आणि सन्माननीय उपजीविका सुनिश्चित करण्यासाठी आर्थिक गरजा पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवते.
पीएम किसान अंतर्गत केंद्र सरकार दर चार महिन्यांनी दोन हजार रुपयांच्या तीन समान हप्त्यांमध्ये पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये वितरित करत आहे. ही रक्कम थेट हस्तांतरण प्रणालीद्वारे लाभार्थ्यांच्या बँक खात्यांमध्ये जमा केली जाते, त्यामुळे पारदर्शकता सुनिश्चित होते. दोन हजार एकोणवीस मध्ये लॉन्च झाल्यापासनं पीएम किसान हे प्रमाण आणि पोहोच यांच्या बाबतीत जगातलं सगळ्यात मोठं थेट लाभ हस्तांतरण म्हणून उदयास आलेलं आहे. या योजनेनं आधीच एकोणवीस हफ्ते पूर्ण केलेले आहेत. सर्वात अलीकडला म्हणजे एकोणीसावा हप्ता हा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये जारी केला होता, ज्यामुळे दोन पूर्णांक चार कोटी महिला लाभार्थ्यांसह नऊ पूर्णांक आठ कोटी शेतकऱ्यांना फायदा झालेला आहे. यापूर्वी अठरावा हप्ता हा ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये आणि सतरावा हप्ता जून दोन हजार चोवीस मध्ये जारी करण्यात आला होता. फेब्रुवारीमध्ये एकोणविसावा हप्ता जारी झाल्यानंतर विसावा हप्ता हा जून दोन हजार पंचवीस मध्ये जारी होण्याची अपेक्षा आहे. प्रकाशनाची नेमकी तारीख आणि ठिकाण अधिकृतपणे जाहीर झालेलं नसलं तरीही पंतप्रधान मोदी पुन्हा एकदा वितरण समारंभाचे अध्यक्षस्थान भूषवतील असा अंदाज आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूया चीनी शास्त्रज्ञांची. चहा पिणं आरोग्यासाठी फायदेशीर मानलं जातं, विशेषतः ग्रीन टी. पण काही लोकांना त्यात असलेल्या कॅफिनमुळे झोप न लागण्यासारख्या समस्या येतात. आता चीनी शास्त्रज्ञांनी यावर एक अनोखा उपाय काढलाय. असा भात तयार करण्यात आलेला आहे ज्याचे ग्रीन टी सारखे फायदे आहेत, परंतु कॅफिनचे कोणतेही दुष्परिणाम त्यात नाहीयेत. चीनी शास्त्रज्ञांनी एक खास प्रकारचा तांदूळ विकसित केलाय. त्यांनी त्याला टी राईस असं नाव दिलंय. या तांदळात ग्रीन टी मध्ये असलेलं कॅटेचिन नावाचं अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात आढळतं. हा घटक ग्रीन टी आरोग्यासाठी फायदेशीर बनवतो. विशेष म्हणजे त्यामध्ये ग्रीन टी सारखं कॅफिन नसतं, त्यामुळे त्याचे कोणतेही नकारात्मक परिणाम होत नाहीत. कॅटेचिन हा एक प्रकारचा फ्लॅव्हेनॉइड आहे जो नैसर्गिकरित्या वनस्पतींमध्ये आढळतो. हे शरीरातली जळजळ कमी करणं, बॅक्टेरियाशी लढणं, कर्करोग रोखणं आणि हृदयाचं आरोग्य राखणं असे अनेक फायदे प्रदान करतं. शास्त्रज्ञांचा असा विश्वास आहे की कॅटेचिन शरीरातला रक्तदाब संतुलित करण्यास, वजन कमी करण्यास आणि हृदयरोगाचा धोका कमी करण्यास देखील मदत करतो. चहाचा भात बनवण्यासाठी शास्त्रज्ञांनी चहाच्या झाडांमधनं कॅटेचिन उत्पादक जनुकं काढून भाताच्या झाडांमध्ये टाकली आहेत. या तंत्राला अनुवांशिक अभियांत्रिकी म्हणतात. असं केल्यानं तांदळाच्या आतील पांढरा भाग हा कॅटेचिननं भरला गेला आणि जेव्हा शास्त्रज्ञांनी या तांदळाची चाचणी केली तेव्हा असं आढळून आलं की सामान्य तांदळापेक्षा हा जास्त अँटीऑक्सिडंट गुणधर्मांनी समृद्ध आहे. जरी या तांदळाचे दाणे सामान्य तांदळापेक्षा थोडे लहान असले आणि त्याचं उत्पादनही कमी असलं तरीही शास्त्रज्ञांचं असं म्हणणं आहे की ते निरोगी धान्य म्हणून वापरलं जाऊ शकतं. ते शरीरात आवश्यक व्हिटॅमिन बीचं प्रमाण वाढवण्यास देखील मदत करू शकतं.
कारण त्यात असे घटक आढळले आहेत जे शरीराची चयापचय प्रणाली सक्रिय करतात. भविष्यात केवळ पोट भरण्यासाठीच नाही तर शरीराचं आरोग्य सुधारण्यासाठी सुद्धा अन्न पदार्थ तयार केले जाऊ शकतात. आता चहाचा भात देखील या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊलच आहे. शास्त्रज्ञांना आशा आहे की हा नवीन भात लोकांच्या दैनंदिन आहारात एक आरोग्यदायी पर्याय बनू शकेल. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात मिरज कोल्हापूर रेल्वेची. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी रेल्वे कनेक्टिव्हिटी आणि मालवाहतूक कार्यक्षमता वाढवण्याच्या दिशेनं एक मोठं पाऊल उचललंय. त्यांनी मध्य रेल्वे अंतर्गत रुपये एकशे अठ्ठावीस पूर्णांक अठ्ठ्याहत्तर कोटी खर्चांच्या मिरज कार्ड ऑनलाईन प्रकल्पाला मान्यता दिली आहे. Multi tracking flyover bypass line क्षमता वाढी अंतर्गत प्रस्तावित या धोरणात्मक उपक्रमाचं उद्दिष्ट मिरज जंक्शनवरलं रेल्वे परिचालन लक्षणीयरित्या सुलभ करणं हे आहे. मिरज पुणे, मिरज कोल्हापूर, मिरज पंढरपूर आणि मिरज लोंढा यांसारख्या मार्गांना जोडणारा हा एक प्रमुख इंटरचेंज पॉइंट आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात डिजिटल तिकीट बुकिंग बाबत. भारतीय रेल्वेनं डिजिटल तिकीट बुकिंगमध्ये एक ऐतिहासिक टप्पा गाठलेला आहे. रेल्वेनं त्यांच्या तिकीट बुकिंग प्रणालीचं पूर्णपणे डिजिटलीकरण केलेलं आहे. आता वेबसाईटवर ए आय आधारित अँटी बॉट सिस्टम स्थापित करण्यात आलेला आहे, जी की बनावट आणि स्वयंचलित बुकिंग करणाऱ्या बॉट्सना त्वरित ओळखते आणि ब्लॉक करते. तिकीट बुकिंगची सर्वात आव्हानात्मक प्रक्रिया ही तात्काळ तिकीट बुकिंग आहे आणि आता ती आणखी सोपी करण्यात आलेली आहे. त्यामुळे सामान्य आणि खऱ्या प्रवाशांना तिकीट बुकिंगमध्ये कोणताही विलंब होत नाही किंवा एजंटचा कोणताही हस्तक्षेप होत नाही. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू संघानं बुधवारी पंजाब किंग्स संघाला पराभूत करत I P L अजिंक्यपदाची माळ आपल्या गळ्यात घातली आहे. विजेत्या बंगळुरू संघाचा गौरव सोहळा कर्नाटक सरकारकडनं आयोजित करण्यात आला. कर्नाटक विधानसभेत विजेत्या संघातल्या खेळाडूंना गौरवण्यात आलं. कर्नाटक सरकारकडनं विधानसभेत बंगळुरू संघातल्या खेळाडूंना सन्मानित करण्यात आलं. त्यानंतर बंगळुरूमधल्या घरच्या एम चिन्नास्वामी स्टेडियममध्ये खेळाडूंचा गौरव करण्यात आला. बंगळुरू संघातल्या प्रमुख खेळाडू विराट कोहली यानं या प्रसंगी चाहत्यांशी संवाद साधला. अठरा वर्षांच्या प्रतीक्षेनंतर मिळालेलं जेतेपद अमूल्य असल्याचं त्यानं आवर्जून म्हटलं. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात श्रिया पिळगावकरची. सुप्रसिद्ध अभिनेते आणि दिग्दर्शक सचिन पिळगावकर यांची लेक श्रिया पिळगावकर ओ टी टी विश्वात आपली खास ओळख निर्माण करतीये.
हिंदी चित्रपटांमध्ये श्रियानं दमदार भूमिका साकारल्या आहेत. तिला प्रेक्षकांचा मोठा प्रतिसाद मिळालाय, पण मराठी सिनेमांमध्ये ती फारशी दिसत नाही. याबाबतचं कारण तिनं नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत स्पष्ट केलंय. श्रिया म्हणालीय, मला मराठी सिनेमात काम करायचंय, पण ज्या मराठी चित्रपटांच्या ऑफर्स मला मिळाल्या आहेत त्यात मराठी संस्कृतीचं खरं दर्शन नव्हतं. त्या ऑफर्स मॉडर्न स्क्रिप्टवर आधारित होत्या, ज्यामध्ये मला माझ्या मातीशी जोडलेलं काहीतरी वेगळं करायचं होतं. मी अनेकदा मराठी निर्मात्यांना सांगते की मला मराठी सिनेमात काम करायचंय, पण मला अशी स्क्रिप्ट हवी आहे जिच्यात आपल्या संस्कृतीचं, माणुसकीचं आणि भावनिकतेचं सुंदर चित्रण असेल. श्रियानं कट्यार काळजात घुसली या चित्रपटाचं उदाहरण देत मला अशा चित्रपटांमध्ये काम करायला आवडेल जिथे माझ्या कलागुणांना वाव मिळेल असं सांगितलंय. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या आपण पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड सुद्धा करा. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.